काही मुले अतिशय खोडकर असतात, त्यांच्यातील खोडी काही केलं तरी कमी होत नाही. आपण लहानपणी अशी अनेक खोडे केले असतील, पण काही वेळा अशा गोष्टी आपल्या अंगलट येतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक मुलगा शेतातील पाण्याच्या पाटाजवळ उभा आहे. पाणी वाहणाऱ्या पाटातून त्याने एक प्रयोग केला. पाईपमधून पाण्याच्या प्रवाहाबरोबर मोबाईल सोडण्याचा त्याने निर्णय घेतला आणि एका पांढऱ्या रंगाच्या पाण्यावर तरंगणाऱ्या वस्तूवर त्याने फोन ठेवला आणि पाण्याच्या पाईपमधून सोडला. दरम्यान या मुलाने फोन पाण्यात सोडला, पण तो पुढे आलाच नाही. पण पाण्यावर तरंगणारी वस्तू पाण्याच्या पाईपमधून फक्तच बाहेर आली. या तरुणाच्या मस्तीमुळे त्याने आपला मोबाईल गमावला आहे. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे. यावर अनेक लोकांनी आपल्या कमेंट्ससुद्धा केलेले आहेत. स्मार्टफोन अतिशय महाग झालेले आहेत, त्यामुळे अशा गोष्टी करू नये अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी सुद्धा केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय.